श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक सोमवारी विशिष्ट पद्धतीने महादेवांची पूजा केली जाते आणि त्या पूजेमध्ये सर्वात महत्त्वाचा भाग तो म्हणजे शिवामूठ अर्पण करणं. आता शिवामूठ म्हणजे नक्की काय, शिवामूठ कशी अर्पण करावी, ती कोणी अर्पण करावी, शिवामूठ अर्पण करत असताना आपल्याला कोणत्या मुद्रा करायच्या आहेत, शिवामूठ किती वेळा वाहायचे आहे, कधी वाहायचे आहे, कोणते मंत्र आपल्याला म्हणायचे आहेत, आपण जी शिवामूठ वाहणार आहोत त्या शिवामुठीचं नंतर काय करायचं आहे आणि श्रावण महिन्यामध्ये येणाऱ्या ज्या सोमवारी आपण ज्या शिवामूठ वाहणार आहोत तर प्रत्येक सोमवारी कोणती शिवामूठ आहे, अशा अनेक प्रश्नांची उत्तरे आज आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ. मी प्रियांका, Priyanka's All Content या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव किंवा ओम नमः शिवाय लिहायला विसरू नका. शिवामूठ अर्पण करण्याच्या तीन पद्धती आहेत. पहिली पद्धत अशी आहे की तुम्हाला जे धान्य असेल, म्हणजे ज्या सोमवारी जे धान्य असेल ते तुम्हाला तुमच्या ओंजळीमध्ये घ्यायचं आहे. या ठिकाणी तुम्ही व्हिडिओमध्ये पण पाहू शकता. अशा प्रकारे तुम्हाला ओंजळीमध्ये घ्यायचं आहे आणि अंगठ्याच्या सहाय्याने तुम्हाला शिवलिंगावरती ते धान्य थोडं थोडं करून अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं तर या शिवामूठ अर्पण केल्याने जे काय पुण्य आपल्याला मिळतं त्या पुण्यामधून आपल्या पितरांना सद्गती मिळत असते. आपण अंगठ्याच्या सहाय्याने जे धान्य आहे जे महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करतो यामुळे आपल्या सासरच्या आणि माहेरच्या पितरांना सद्गती मिळते. दुसरी पद्धत अशी आहे, आपल्याला ओंजळीमध्ये धान्य घ्यायचं आहे आणि सरळ म्हणजे इथे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे सरळ तुम्हाला हे धान्य शिवलिंगावरती थोडं थोडं करत अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं, जर देवी देवतांचा आपल्यावरती कोप झालेला असेल तर तो देवी देवतांचा कोप निघून जातो, म्हणजे देवी देवता आपल्यावरती प्रसन्न होतात आणि त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो. आपल्याला आपल्या ओंजळीमध्ये धान्य घ्यायचं आहे आणि करंगळीच्या सहाय्याने व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे ते धान्य शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. यामुळे काय होतं तर संत महात्म्य ऋषीमुनी असतील, गुरु असतील यांचा जर कोप आपल्यावरती झालेला असेल ना तर त्याचा तो कोप निवारण करण्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने जे धान्य आहे ते अर्पण करू शकता. म्हणजे या व्हिडिओमध्ये तुम्हाला तीन पद्धती सांगितलेल्या आहेत. तुम्ही यातील ज्या संकटांचा सामना करत आहात, म्हणजे कोणाचा कोणावरती देवांचा कोप झाला आहे, कोणावरती साधू मुनींचा गुरुजनांचा क्रो कोप झालेला आहे किंवा आपल्या पितरांना सद्गती मिळावी, तुम्हाला पितृदोष असेल तर अशा गोष्टींसाठी तुम्ही या पद्धतींचा अवलंबन करू शकता. आणि तुम्हाला कोणतीही संकटं नाही आहेत, पण तुम्ही काय करू शकता, ही एक एक पद्धत करण्यापेक्षा किंवा तुम्ही ज्या संकटांचा सामना करत आहात त्यासाठी एक एक पद्धत करत बसण्यापेक्षा तुम्ही तिन्ही पण पद्धतीने धान्य अर्पण करू शकता. शिवलिंगावरती आपल्याला एक जे धान्य असतं, समजा तांदूळ आहे तर ते तीन वेळा अर्पण करायचं असतं, तर तुम्ही तिन्ही पद्धतींना तिन्ही पद्धतीने तीन वेळा तुम्ही हे धान्य अर्पण करू शकता. म्हणजे तुम्ही तुमच्या तिन्ही पण पद्धती पाळल्या जातील आणि तुम्हाला त्या तिन्हीचे सुद्धा लाभ मिळतील. हे धान्य हातामध्ये घेऊन तुम्ही शिवलिंगासमोर हात धरा आणि तुम्हाला एक मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे, नमः शिवाय शांताय पंचवक्त्राय शिवलीने शृंगी भृंगी महाकाल युक्ताय परमात्मने शिवा शिवा महादेवा माझी शिवामूठ ईश्वरा देवा सासू सासरा दिरा भावा ननंदा जावा भ्रतारा नावडतीची आवडती कर रे देवा, अशी प्रार्थना तुम्हाला करायची आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वात आधी अंगठ्याने, नंतर सरळ हाताने आणि नंतर करंगळीच्या सहाय्याने हे धान्य सोडायचे आहेत, म्हणजेच महादेवाच्या शिवलिंगावरती अर्पण करायचे आहे. हे धान्य जे आपण अर्पण केलेलं आहे म्हणजे शिवामूठ जे अर्पण केलेले आहे, दुसऱ्या दिवशी जेव्हा आपण महादेवांची पूजा उचलतो तेव्हा त्याच्यामध्ये जे काही फुलं वगैरे पानं वगैरे आहे ते आपण निर्माल्यामध्ये टाकणार आहोत. आणि जे शिवामूठ अर्पण केलेलं आहे ते तुम्ही एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि तुमच्या आजूबाजूला जर कोणी गरजू व्यक्ती असेल तर त्यांना तुम्ही देऊ शकता. त्याच्यामध्ये तुम्ही अजून ॲड करून सुद्धा त्यांना देऊ शकता, कारण श्रावण महिन्यामध्ये दान करण्यालाही विशेष महत्त्व आहे. तुम्हाला नसेल शक्य किंवा तुमच्या घराच्या आजूबाजूला कोणी गरजू व्यक्ती नसेल तर हे धान्य तुम्ही पक्ष्यांना खायला देऊ शकता आणि त्यातील थोडंसं धान्य तुम्ही तुमच्या धान्यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे तांदूळ असेल तर थोडंसं तांदूळ, तांदळामध्ये थोडंसं तांदूळ टाका, तीळ असेल तर तिळामध्ये तीळ टाका. अशा पद्धतीने तुम्हाला त्या शिवामुठीचं करायचं आहे. यंदा श्रावण महिन्यामध्ये चार सोमवार आलेले आहेत. पहिला सोमवार अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि तेव्हा आपल्याला तांदूळ ही शिवामूठ अर्पण करायची आहे. दुसरा सोमवार चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे आणि तेव्हा आपल्याला तिळाची शिवामूठ अर्पण करायची आहे. तिसरा सोमवार अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आहे, तेव्हा आपल्याला मूग हे शिवामूठ अर्पण करायचं आहे. आणि चौथा सोमवार अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस त्या दिवशी आपल्याला जव ही शिवामूठ अर्पण करायची आहे. म्हणजे यंदा चार श्रावणी सोमवार पडणार आहे आणि चार श्रावणी सोमवारी आपल्याला काय अर्पण करायचं आहे ते मी तुम्हाला आत्ता सांगितलेलं आहे. तर अशा प्रकारे शिवामूठ अर्पण करताना जर तुम्ही या योग्य पद्धतीने अर्पण केली तर त्याचं संपूर्ण पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होतं. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.